लाखो भाविक दीक्षाभूमीला येणार आहे त्याकरता आमचे नागपूरचे मनपा आयुक्त अभिजित चौधरी जिल्हाधिकारी निखिल आमचे पोलीस कमिशनर श्री रवींद्र सिंगल आणि एन आय टी कमिशनर मीनाजी आम्ही सर्वांनी याची बैठक घेतली आतापर्यंत आम्ही त्या ठिकाणी बऱ्यापैकी आढावा घेतला यापूर्वी दोनदा दीक्षाभूमीच्या संपूर्ण व्यवस्थेबद्दल मान्य नितीन राऊत साहेब सुलेखाताई कुंभारे वगैरे आणि आमचे या ठिकाणी दीक्षाभूमी ट्रस्टचे पदाधिकारी त्या ठिकाणी होते काही बाबी या ठिकाणी ज्या राहिलेल्या आहेत जे काही या ठिकाणी काही संघटनेच्या तक्रारी आहेत की काही भागामध्ये पाणी साचलेलं आहे काही भाग अजूनही त्या ठिकाणी भाविकाचा अडचणीचा ठरू शकतो काही ठिकाणी काही नवीन नवीन म्हणजे काही मागण्या आल्या आहेत संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक संघटनेने मागण्या के केल्या की काही त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करा काही शौचालयाची व्यवस्था व्यवस्था करा तर आम्ही सर्व प्रयत्न करतो कर का आहे माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री मान्य नितीन गडकरीजी यांनी सूचना दिल्या आहे की या ठिकाणी काय काय व्यवस्था केल्या पाहिजे आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी कुणालाही येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही शेवटी नागपुरात येणारा प्रत्येक भाविक देशात येणारा प्रत्येक भाविक आमच्याकरता आदरणीय आहे प्रथम स्थानी आहे आणि त्यामुळे दीक्षाभूमीवर कुठलीही व्यवस्था कमी राहणार नाही याची जबाबदारी सरकारची आहे ती आम्ही घेतलेली आहे आमच्या अधिकारी सर्व या ठिकाणी अशी व्यवस्था उभी करत आहे पाऊस आलेला आहे डोम वगैरेची व्यवस्था जी व्युण। असेल ती कशी असणार आहे पावसाचं नियोजन बघता काय विशेष व्यवस्था यावेळेस कारण की एक महिना आधीच आलेला दसरा आणि पावसाची शक्यता पा। आहे आम्ही या ठिकाणी बाजूच्या बऱ्यापैकी सर्व जे काही हॉस्टेल आहे शाळा आहे या ठिकाणी जे काही आमचे हॉल्स आहे ते उपलब्ध केले आहे या ठिकाणी आम्ही आता चेक करतो आहे की अजून काही मागणी आहे का त्या मागणीप्रमाणे जे काही करायची गरज आहे संपूर्ण येणाऱ्या भाविकांना शौचालय असलं पाहिजे पिण्याचं पाणी असलं पाहिजे या ठिकाणी कुठलीही गैरसोय होणार नाही ती काळजी घेण्याची जबाबदारी जी आमची आहे ती आम्ही घेतो आहे महानगरपालिका एक हजार